राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. सध्या महानगरपालिकांच्या निवडणुकांचं किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत ह्याचं बिगुल कधी वा वाजू शकतं आणि जसं सुप्रीम कोर्टाने सांगितलं की येणाऱ्या चार महिन्याच्या आतमध्ये ह्या सगळ्या स्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या घ्या, कारण बऱ्याच काळांचा गॅपमध्ये पडलेला आहे. जवळजवळ दोन दोन अडीच अडीच वर्ष झालं सगळे महानगरपालिकांवरती प्रशासकीय अधिकारी बसले, कुठल्याही प्रकारे राजकीय अधिकारी बसलेले नाही आहेत किंवा महापौर वगैरे बसलेले नाहीत, कारण निवडणुकाच नाही झाल्या. ह्या सगळ्यामध्ये चर्चा चालू आहे ती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं एकत्र येतील का, आणि त्याच्या पलीकडे चर्चा अशी चालू आहे की उद्धव ठा आपल्या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार ह्यांच्या तिघांमध्ये सीट शेअरिंगवरनं पुन्हा एकदा बिनसले. विषय काय सगळं समजून घेऊया आणि खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला पाहिजे का आणि ते येतील का, माझं मत देखील तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळं शेवटपर्यंत आपल्यासोबत बघा हा व्हिडिओ. सगळ्यात महत्त्वाचं आहे ना की सध्या जी चर्चा चालू आहे की उद्धव ठाकरे आणि manse राज ठाकरे एकत्र येतील का. मला वाटतं की या सगळ्या गोष्टींचे अगोदर पण प्रयत्न झालेले, दोन हजार चौदा असेल, दोन हजार सतरा असेल, दोन हजार एकवीस पण असेल, मला वाटतं एकोणीसच्या निवडणुकांच्या आधीचं. प्रत्येक वेळेला दोघांना धोका भेटलेला आहे, खास करून मनसेला धोका भेटलेला आहे. कारण एकदा उद्धव ठाकरेंकडनं टाळी द्यायचा प्रयत्न केलेला, नंतर ह्यांनी हाक द्यायचा प्रयत्न केलेला, नंतर त्यांनी भेटाभेटी झाली, नंतर फोनाफोनी झाली, नंतर शेवटच्या क्षणाला ज्यावेळेला ए बी फॉर्म वाटायचं चालू होतं त्यावेळेला फोन बंद झाले. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, आपण अनुभव घेतलेला आहे. पुन्हा एकदा हे दोघंजण एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली. त्याची कारणं अशी झालेली आहेत की राज ठाकरे एका भाषणामध्ये बोलले की महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसांच्या हितासाठी जर एकत्र यायचा विचार झाला तर आमच्या दोघांमधली जी भांडणं आहेत ती महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसांच्या हिताच्या पलीकडची आहेत, म्हणजे त्याच्यासमोर ती फार छोटी आहेत. त्यांनी एक ठिणगी टाकली आणि बरोबर त्याला समर्पित होणार लगेच रिस्पॉन्स मिळायला लागला उद्धव ठाकरे गटाकडून, त्यांचे नेते असतील बाकीचे. आता फार फार तर ठाकरे कुटुंबांची जी ज्युनियर पिढी आहे त्यांच्यापर्यंत हा विषय आलेला आहे. म्हणजे ठाकरे घराण्यातनं युती संदर्भातले आता पॉझिटिव्ह पॉईंट समोर यायला लागलेत. म्हणजे आज स्वतः अमित ठाकरे हे बोलले असतील की कशा प्रकारे या दोघांनी एकमेकांशी कॉन्टॅक्ट करायला पाहिजे आणि युती करायला पाहिजे. आदित्य ठाकरे पण बोलले की जर आम्हा आमच्यासोबत कोणी येणार असेल तर आम्ही त्यांना घेऊन सोबत जाऊ. ह्याच्या पलीकडे आणखी दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. दोन तीन दिवसापूर्वी राजू शेट्टी आणि मला वाटतं तिकडचे जे भोईर आहेत शिवसेनेचे जे आमदार, ह्या दोघांनी एकत्र येऊन एक आंदोलन केलं होतं. आणि आजची अशी माहिती समोर आहे की नाशिकमधून manse पदाधिकारी आणि उद्धव ठाकरे गटाचे जे पदाधिकारी आहेत ह्यांनी एकत्र येऊन मनसेचे एक शाखेचं उद्घाटन झालेलं, ओपनिंग झालं होतं. आणि त्याचं इनो म्हणजे ते पूर्ण सत्यनारायणची पूजा वगैरे त्या कार्यक्रमाला मनसेच्या लोकांनी उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेला आमंत्रित दिलं होतं आणि त्या आमंत्रणाचा स्वीकार करून ते आले पण होते. त्यांनी एकत्र हा येऊन सगळा कार्यक्रम केला. म्हणजे एक प्रकारे आपण असं म्हणा की वरच्या लेवलला भले काही होईल पण खालच्या लेवलला कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी मात्र एकत्र येत लढायचं किंवा एकत्र येत पुढे जायचं ठरवलेलं दिसते. आता या दोघांनी खरंच युती करणं गरजेचं आहे का, किंवा कोणाला जास्त गरज आहे? तसं बघायला गेलं ना तर दोघांना पण गरज आहे.
कारण विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर मनसेचा जो मतदानाचा जो संख्या आकडा आहे, टक्केवारी फार घसरलेली आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जर एक क्रायटेरिया असतो, जर ती लिमिट खाली गेली तर राजकीय जो पक्ष असतो त्या पक्षाचा दर्जा किंवा मान्यता ही रद्द केली जाऊ शकते निवडणूक आयोगांकडनं. आणि मनसे सध्या त्या स्थितीमध्ये एका बाजूला उद्धव ठाकरे यांना देखील जोरदार सेटबॅक बसलेला आहे या विधानसभा निवडणुकांमध्ये. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंनी बाजू लढवून धरली आणि सगळे कशा प्रकारे त्यांच्याकडे आमदार निवडून आले, जे आता नगरसेवक जे की देखील होते उद्धव ठाकरे गटांकडे, जे माजी नगरसेवक होते, एकनाथ शिंदेंना एवढं सगळं फोडल्यानंतर देखील अजून देखील उद्धव ठाकरेंची भीती वाटते की काय, कारण त्यांनी माजी नगरसेवक जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्याकडे होते ते देखील आता घ्यायला चालू केलेले बी एम सीचं निवडणूक बघितल्यानंतर. तरी देखील परत पुन्हा एकदा सांगतो, भाजपचा एक अंतर्गत सर्वे समोर आला आणि त्या सर्वेच्या म्हणण्यानुसार असं आहे की जरी हे दोघं भाऊ एकत्र आले तरी देखील भाजपला जास्त नुकसान होणार नाही. असं जरी असलं तरी भाजप जो सर्वे करेल तो त्यांच्या फेवरमध्येच करेल, तो विरोधामध्ये तर सर्वे करणार नाही जो पब्लिश केला जाऊ शकतो हा सर्वे. त्याच्यामुळं जरी असं त्यांचं म्हणणं असेल की या दोघं जणांनी एकत्र आल्यानंतर आम्हाला काय फरक पडत नाही, पण असली पॉईंट इथंच आहे की हे दोघं जर एकत्र आले तर शंभर टक्के ह्याचं सगळ्यात जास्त नुकसान हा एकनाथ शिंदे गटाला आहे आणि भाजपला तर ऑलरेडी आहेच. अजित पवार गटाचा काही संबंधच नाही मुंबईमध्ये, त्यांचं जास्त काही तिकडं नाही, पण त्यांना आपण दोन मिनिटासाठी साईडला ठेवा. उद्धव एकनाथ शिंदेना कसा फटका आहे मी तुम्हाला सांगतो. उद एकनाथ शिंदेचा जो वोटर आहे, मतदार आहे, हा हार्डकोर ठाकरेंचा मतदार आहे. एक तर तो उद्धव ठाकरेंचा असेल, शिवसेनेचा असेल किंवा मनसेचा असेल, ह्या दोघांना वैतागून एकनाथ शिंदेना मतदान करणारा मतदार असेल. पण जर हे दोघं एकत्र आले तर एकनाथ शिंदेला एकनाथ शिंदेला जी मतं मिळणार होती ही मतं पुन्हा या दोघांना मिळू शकतात. आणि आजही महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबई फा खास करून एक मराठी वर्ग असा आहे ज्या मराठी वर्गाला वाटतं की मुंबईमध्ये ठाकरे हे असले पाहिजेत, कारण कधीही मुंबईला ज्यावेळेला गरज लागते त्यावेळेला तो न्यायालयामध्ये किंवा पोलीस स्टेशनला जाण्या अगोदर तो एकतर मातोश्रीवरती जातो किंवा कृष्ण ज्यात शिवतीर्थ झालं, पहिलं कृष्णकुंज होता आता शिवतीर्थ झालं, तिथं जाऊन त्यांना न्याय मागतो आणि ते मुंबईकरांना न्याय मिळतो. हा बहुतांश अनुभव आहे मुंबईकरांना. त्याच्यामुळं आणखी एक सेंटिमेंट जोडलेलं आहे या ठिकाणी की नाही खरंच महाराष्ट्रामध्ये एक ठीक आहे, पण मुंबईमध्ये मराठी माणसं पाहिजेत. कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची जी मानसिकता झालेली पाठीमागच्या पंधरा वर्ष त्यांच्याकडे सत्ता असल्या कारणामुळे, ते बघितल्यानंतर मुंबईमधला जो मराठी टक्का आहे किंवा मराठी माणूस आहे ह्यांचं माइंडसेट झालेलं आहे की नाही, जर ह्यांच्या ताब्यामध्ये मुंबई महानगरपालिका गेली तर कशा प्रकारे उत्तर भारतीयांना किंवा नॉन मराठी लोकांना कशा प्रकारे मुंबईमध्ये बिझनेस करायला इतर सगळ्या गोष्टींना सवलत दिल्या जातील आणि मराठी माणसांचा कशा प्रकारे काटा काढला जाईल हे जवळपास दिसतंय समोर ते.
त्याच्यामुळं डेफिनेटली जे राजकीय विश्लेषक आहेत, जे अभ्यासक आहेत, या सगळ्या प्रकरणाकडे जे लक्ष देऊन बसलेत, ह्यांचं म्हणणं असं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर डेफिनेटली या दोघांनाही फायदा होऊ शकतो. आजही महाराष्ट्रामध्ये एक असा वर्ग आहे जो या दोघांना एकत्र येण्याची वाट बघतोय आणि वारंवार सांगतोय की तुम्ही दोघांना एकत्र या, तुमच्या दोघांच्या आपापसातल्या भांडणाला वैतागून आम्हाला तिसऱ्या व्यक्तीला मतदान करावं लागतंय आणि ह्या गोष्टीचा फायदा या दोघांना आता ह्या वेळेला होऊ शकतो जर होणार असेल तर. पण अडचणी पण आहे त्याच्यामध्ये. बघा आता कसं आहे माहिती आहे ना, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यामध्ये अडचणी काय आहेत? सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे की manse खास करून शरद पवार आणि काँग्रेसवरती फार टीका करतं, ठीक आहे. आणि जर उद्धव ठाकरे हे त्यांच्यासोबत राहिले असतील, काँग्रेस आणि शरद पवारांसोबत, राष्ट्रवादीसोबत, तर manse कशा प्रकारे त्यांच्यासोबत युती करेल किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि जनतेला कन्व्हिन्स करायला मनसेला फार मुश्किल होणार आहे. कारण जनतेला त्यांनी वारंवार सांगितलं की शरद पवार कशा प्रकारचे भ्रष्टाचार करतात, अजित पवारांनी सिंचन घोटाळा कशा प्रकारे केला, काँग्रेस कशा प्रकारे हिंदू विरोधी आहे, ह्या सगळ्या प्रकरणाचा ते प्रचार करत आलेत manse आत्तापर्यंत. पण जर उद्धव ठाकरेंसोबत गेले तर इनडायरेक्टली उद्धव ठाकरेंसोबत ऑलरेडी राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष असल्यामुळे त्या गोष्टीला टेकल करण्यासाठी मनसेला फार कष्ट घ्यावे लागतील. हा तर त्यांच्या मनामध्ये प्रश्नच आहे. दुसरी गोष्ट, ही युती फक्त महानगरपालिका निवडणुकापुरतीच आहे का येणाऱ्या विधानसभा, लोकसभा सगळ्याच कामासाठी ही युती असेल, ह्यावरती देखील विचार करा त्यांना लागणार आहे. पुन्हा मी सांगेन. आणि आणखी एक मनसेचं अट असेल, उद्धव ठाकरेंना जर तुम युती करायची असेल तर तुम्हाला राष्ट्रवादी शरद पवारांची साथ आणि काँग्रेसची साथ ही सोडावी लागेल. आणि जर असं त्या ठिकाणी अट आली तर मग मात्र खरा प्रश्न निर्माण होणार आहे त्या ठिकाणी की उद्धव ठाकरे आणि त्यांचा पूर्ण shivsena पक्ष हा ह्या दोघांची साथ सोडणार आहे का, shivsena अबाब राष्ट्रवादी आणि काँग्रेस. या ठिकाणी मात्र हा गेम पलटू शकतो. कारण मला नाही वाटत की मन शेवटी बघा कसं आहे की अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ म्हणजे shivsena आणि देवेंद्र फडणवीस बी जे पीची तर अलायन्स होती, पण अजित पवारांची तर अलायन्सचा काही संबंध नाही, विचार आचारांचा काही संबंध नाही, फक्त आणि फक्त तुम्ही आमचा भ्रष्टाचार लपवला त्यामुळे आम्ही तुमच्याकडे येतो, या एका सिद्धांतावरती ते आलेले आहेत भाजपमध्ये. त्याच्यामुळं जरी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार बा मिळणं बाकीचं असेल किंवा या अडचणी असतील, यायचं असेल तर कोणी कसंही येऊ शकतं, पण भविष्याचा विचार केला तर मला वाटतं या प्रश्नावरती ह्या दोघांची युती होता होता राहील. कारण मला नाही वाटत की उद्धव ठाकरे हे शरद पवारांची आणि काँग्रेसची साथ सोडतील, कारण जर असं झालं तर निवडणुकांमध्ये मग ह्याचा फायदा जास्तीत जास्त भाजपला होऊ शकतो किंवा शिंदे शिव गटाला होऊ शकतो, अजित पवारांना होऊ शकतो.
ह्यामुळं जर अडले तर हे या ठिकाणी अडतील, जर नाही अडले तर मग मात्र एकत्र येतील आणि त्याचा बेनिफिट या दोन्ही पक्षांना होऊ शकतो. तुमचं मत काय आहे? खरंच या दोन्ही भावंडांनी एकत्र यायला पाहिजे का? आणि जर यायला पाहिजे तर मनसेपुढं सगळ्यात मोठा प्रश्न असणार आहे की ज्यांनी आत्तापर्यंत राष्ट्रवादी अजित शरद पवारांना आणि राष्ट्रवादीला शिव्या दिल्या, त्याच्यामध्ये अजित पवार ते एकत्र होते सगळे, आणि काँग्रेसला शिव्या दिल्या, त्याच राष्ट्रवादी काँग्रेससोबत जे उद्धव ठाकरे एकत्र आहेत त्यांच्यासोबत manse युती करते, हे कसं ते सहन करतील किंवा कशा प्रकारे ते रिॲक्ट करतील हा प्रश्न वाटतो का तुम्हाला? सगळे त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो तुम्हाला की तुमचं तुमची इच्छा काय ती पहिली कमेंट करून सांगा की खरंच या दोघांनी एकत्र यायला पाहिजे का? जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.